पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मौजे पिंपरखेड येथील बोंबे वस्तीवर जाण्यासाठी शेतातून रस्ता नव्हता. मात्र शिवपानंद शेतरस्ते चळवळीने लक्ष घातल्याने तसेच महसूल मंत्री तसेच महाराष्ट्र शासनाने शेतरस्ते खुले करण्याच्या घेतलेल्या मोहिमेमुळे शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी सुमारे 1.5 वर्षापासून सुरू असलेल्या या रस्त्याच्या मागणीची दखल घेत व सुनावण्या घेत अखेर 26 सप्टेंबर 2025 रोजी हा रस्ता खुला करण्याचा आदेश दिला होता. अर्जदाराने कोर्टात कॅव्हेट दाखल केले होते. त्यामुळे तहसीलदारांनी रस्ता खुले करण्याचा दिलेला आदेश अबाधित राहिला आणि बऱ्याच घडामोडींनंतर रस्ता खुला झाला. यावेळी मंडल अधिकारी राजेंद्र पोटकुले, ग्राम महसूल अधिकारी सुग्रीव मुंडे, कोतवाल सारिका वरे तसेच शिवपानंद शेतरस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे, समन्वयक व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, समन्वयक पत्रकार रवींद्र खुडे, ॲडव्होकेट सागर जोरी, ॲडव्होकेट योगेश बाराहते, पिंपरखेडचे पोलीस पाटील सर्जेराव बोऱ्हाडे, चांडोहाचे पोलीस पाटील सुदर्शन भाकरे, शेतरस्ते चळवळीचे सुरेश वाळके, विजय शेलार, शांताराम पानमंद, दत्तात्रय बांगर, प्रकाश वाखारे, सुरेश भुजबळ, अनिल गायकवाड, बाळासाहेब भोस, सोमनाथ गिरमकर, नंदा कदम, भांबर्डेचे पवार तसेच वादी रामहरी बोंबे, सुरेश बोंबे, बाळासाहेब बोंबे, वसंत बोंबे, प्रतिवादी ढोमे बोंबे, पाबळे, लामखडे तसेच आसपासचे शेतकरी असा सुमारे 100 लोकांचा जमाव उपस्थित होता. सुरुवातीला रस्ता खुला करण्यासाठी विरोध झाला, मात्र शासन, संबंधित महसूल यंत्रणा यांच्या कठोर भूमिकेमुळे तसेच शेतरस्ते चळवळीच्या समन्वयकांच्या मध्यस्थीमुळे कित्येक वर्षापासून बंद असलेले दोन महत्वाचे रस्ते बिगर पोलीस बंदोबस्तात खुले झालेत. याचा फायदा शेकडो एकर जमिनीला होणार असल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत शेतातच उपस्थित सर्वांना मासवडीचे जेवण दिले. त्यामुळे सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या शेतातील या मासवडीच्या जेवणाला व शेतकऱ्यांच्या आनंदाला नेटकऱ्यांनी भरभरून लाईक केलेले दिसत आहे. याच विशेष अशा बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
त्याच्यात स्वातंत्र्यापासून आपण हे लढाई चालले, 77 वर्ष झाले आपल्याला रस्ते नाही आहेत. आणि हे संघर्षामध्ये ना डोकी फुटते आणि काहीतरी घटना घडते.
हो,
जेवढं ऐका ना, जेवढं
होतात ना.
शेवटच करा.
हे सगळं सगळं होईल, पण आता ऐका ना, जे नियमाप्रमाणे आता चाललंय ना ते चालू द्या, ते होऊ द्या सगळं. पुढचं आपल्याला महाराष्ट्रातले सगळे रस्ते खुले करायच्यात. कोणताही माणूस शेतरस्त्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी महाराष्ट्रभर चळवळ चाललेली, शासन पण काम करायला लागले. आपण थोडं समजदारपणा जर ठेवला तर हा फायदा होणार आहे, कारण लेकरांचं कोणचा?
करा ना मोर्चा उद्या. हो ना.
पण ठीक आहे ना, पण आता जो कागद ठरलाय त्या कागदाप्रमाणे
जो काही अर्जदार आहे ना,
1121च्या निम्म्यापर्यंतच आहे, कारण की निम्म्यापर्यंतच राजी झालेत, तिथून पुढे राजी नाही.
दादा, ऐक
किंवा असं तुम्ही अर्धवट लिहून दिला का मला? कंसात कंसात लिहून द्यायचं काम आहे ना मग ते.
कोणाला? कोणाचं?
हे कुणी केलं हे?
मग ते त्यावेळेसच बोलायचं ना. इथं स्पॉट पंचनामा झाला ना, सगळ्यांना वादी प्रतिवाद्याला बोलवलं गेलं.
कधी? अहो पण त्या टायमाला काय लिहिलं, 500 मीटर पर्यंतच. मी काय म्हणतोय, 500 मीटर पर्यंतच.
हा.
आणि नाही तर हा बघा तुम्हाला 500 मीटर पर्यंत ना, मग 500 मीटर पर्यंतच करा. मग याच्या व्यतिरिक्त काहीच म्हणणं नाही. मी तुम्हाला दाखवतो.
मंडलाधिकारी म्हणून तुमच्या नेतृत्वाखाली हा जो रस्ता आता खुला होतोय, झालाय रस्ता 500 मीटरचा, गुन्हा गोविंदात सगळे जे चळवळीचे कार्यकर्ते पण या ठिकाणी होते, काही अडचणी आल्या का आणि किती काय सांगाल आजच्या?
माननीय तहसीलदार सर यांच्या आदेशाप्रमाणे आज हा रस्ता खुला करण्याबद्दल संबंधितांना कळवण्यात आले होते आणि त्याप्रमाणे हा रस्ता आज खुला करण्यात आलेला आहे. त्यासाठी आपले राज्याचे जे शेतपालन चळवळीचे अध्यक्ष जे आहेत, संस्थापक अध्यक्ष पवळे साहेब हे स्वतः उपस्थित राहिले. त्यांनी इथं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने दोन्ही शेतकऱ्यांनी कुठलाही वादविवाद न करता झालेल्या नुकसानाबद्दल त्यांच्या सामोपचाराने हे करून हा रस्ता तयार झालेला आहे. विशेष बाब सांगायची म्हणजे कुठलाही असा रस्ता तयार करायचा असेल तर त्याला पोलीस बंदोबस्त हा लागतो, पण आज आई आपलं विशेष उदाहरण आहे की जिथं बिना पोलीस बंदोबस्ताचा आपल्याला हा रस्ता तयार करता आलेला आहे. त्याबद्दल सगळं सहकार्य केल्याबद्दल वादी आणि प्रतिवादी आणि सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य प्रत्येक शेतकऱ्याने वादी प्रतिवादींनी प्रशासनाला केलं तर प्रशासन उत्तम प्रकारे त्यांच्यासाठी मागणीप्रमाणे रस्ते तयार करू शकतात. ह्याची दखल प्रत्येक अर्जदार किंवा त्यांना ज्यांचे काय हरकत असेल त्यांनी हे मी त्यांना एक आवाहन करतो की प्रशासनाला सहकार्य केलं की याचप्रमाणे सगळीकडे प्रशासन त्यांना सोयीप्रमाणे रस्ते तयार करून देतील. नमस्कार.
माझं नाव नारायणराव बाळाजीराव लाभगडे, वय 73, धंदा वकिली, शेती, रिटायर्ड जज.
तुम्ही निवृत्त कधी झाले जज म्हणून?
2001.
2001ला. मग तेव्हा पण शेती करताय तुम्ही.
हो.
आता जो शासनाने निर्णय घेतलाय शेती ते रस्ता, पाणी रस्ते, या ठिकाणी शरददादा पवळे पण आलेत या चळवळीचे प्रणेते. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी जोरी साहेब वकील साहेब आहेत, इथं ताई येतं वकील साहेब, इथं बाराज साहेब आहेत, बरेच वकील मंडळी आहेत. तुम्ही एक आदर्श काम तुमच्या कार्यकाळात केलंय. आज सुद्धा रस्ता होऊन देता एक आदर्श तुम्ही या ठिकाणी घडवलाय गावामध्ये. आज काय भावना आहे तुमच्या?
आज आहे भावना, पण प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांच्या बांधावरून, म्हणजे मोजणी झाल्यानंतर जी बांध येईल त्या बांधावरूनच रस्ता केला पाहिजे.
मग आज तुम्ही ज्या सूचना केला त्यानंतर दुरुस्त केला का रस्ता? मग
हो, त्यानंतर दुरुस्त केला.
आजच्या कामकाजाबाबत काय सांगाल तुम्ही भविष्यात?
आजचं कामकाज माझ्या मते योग्य आहे.
आणि मग भविष्यात जे रस्ते तयार होणार आहेत, तुम्ही एक निवृत्त न्यायाधीश म्हणून लोकांना काय आवाहन कराल आता?
रस्त्याला अडू नये.
शेती ते रस्ता, शेती ते रस्ता.
समृद्धी.
तुम्ही चळवळीच्या लिगल ॲडवायझर आहेत, तुम्ही वकील म्हणून काय सांगाल ह्या आजच्या घटनेबाबत?
नक्कीच आजच्या घटनेच्या बाबतीतले जर सकाळपासूनच्या जर घडामोडी पाहिल्या तर यापैकी या ठिकाणी जे प्रतिवादी उपस्थित नाही आहे त्यांनी देखील कोर्टामध्ये दावा दाखल केला. असा दावा दाखल करीत असताना स्थगिती या रस्त्याबाबत मागितली, परंतु आमचेच काही वकील बांधव आहेत त्यांनी प्रतिवादी यांचं म्हणणं कोर्टासमोर दिलं. असं असताना देखील या ठिकाणचा रस्ता आज कुठलाही स्थगिती आदेश कोर्टाने देखील दिलेला आज नाही. या कामी आमच्या वकील बांधवांनी देखील मोठ्या प्रमाणात सागर जोरी असतील किंवा बारा हाते सर असतील यांनी मोठ्या प्रमाणात कष्ट घेतले आणि चळवळीच्या माध्यमातून आज कोंढापुरीपासून तर वाडेगावांपर्यंत शरददादा पवळे आपले नारायणगावांपर्यंतचे शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महाराष्ट्र राज्यात जर अशा पद्धतीने रस्ते करायचे असतील तर विशेष आभार प्रतिवादींचे देखील मानायचे आहेत. या ठिकाणी जे ॲक्च्युअल प्रतिवादी आहेत त्यांनी देखील नुकसान भरपाई देण्याचं आमच्या वादींनी मान्य केल्यानंतर प्रतिवादी यांनी ते मान्य केलं आणि सामोपचाराने हा रस्ता होतोय याच्यात आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे. तर तमाम शिरूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना हेच आव्हान असेल, जसं सर्कल दादांनी सांगितलं की पोलीस बंदोबस्त नसताना हा रस्ता खुला झालाय, तसंच कुठल्याही कोर्ट कचेऱ्या न होता इथून पुढचे रस्ते खुले झाले पाहिजे असा शिरूर तालुक्याचा मानस आहे आणि तो नक्की पूर्ण.
राम हरी नामदेव बोंबे, गाव पिंपरखेड, राहणार पिंपरखेड.
हो साहेब, तुम्ही या ना.
शिरूर तालुक्यामध्ये आज मला इतका आनंद होतो की कारण पिंपरखेडमध्ये आज पहिल्यांदाच हा रोड खुला होतोय आणि इतरही शेतकऱ्यांची मागणी आहे, जवळजवळ 60 लोकांची मागणी, त्यांच्याही रीतसरप्रमाणे खुला व्हावा अशी माझी कळकळीची विनंती. आणि ज्या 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 माणसांना अडचणी येतील तिथं तिथं रामहरी बोंबे उपस्थित राहणार आहे, अशी आपल्याला कोणाची पिळवणूक करायची नाही.
दादा, आपल्या चळवळीच्या वतीनं तुम्ही या ठिकाणी स्वतः आलात, तर हा रस्ता खुला होत असताना तुम्हाला काय सांगायचं आहे दोन्ही शेतकऱ्यांना, दोन्ही बाजूला?
काय होतंय, अनेक शेतकरी महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय शेतीच्या रस्त्यामुळं प्रशासकीय न्यायालयीन हेलपाटे मारतात. नवे नवे तर आत्महत्या आणि हत्या घडायला लागलेल्या आहेत. आजोबापासून तर नातवापर्यंत संघर्ष चाललाय. छोट्या छोट्या घटनेचा राग धरून शेवटच्या म्हणजे शेवटपर्यंत नातवापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या घटनेमध्ये शेतकरी अडकलाय. पोलीस प्रशासन असेल, महसूल असेल, यांच्यावर असा खूप मोठा असा ताण यायला लागलेला आहे. आणि हे सरकारी अधिकारी पण आपलेच अधिकारी, यांच्यासोबत आपण प्रशासन या ठिकाणी चांगले निर्णय घेतलेत की राज्यामध्ये एक ऐतिहासिक निर्णय झाला का कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला मोजणी शुल्क आणि संरक्षण फी नकाशावरच्या रस्त्याला लागणार नाही. हे चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर 90 दिवसाच्या आतमध्ये रस्ता खुला करून देण्यासाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. 7/12च्या इतर हक्कामध्ये रस्ता घेण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पूर्वीच्या काळी 100 एकर 200 एकर जमिनी होत्या, त्यावेळेस हा प्रश्न नव्हता, परंतु आज तुकडेवारी झाल्यामुळे, विभाजन झाल्यामुळे हा प्रश्न वाढलेला आहे आणि इथून पुढे जाऊन याच्यापेक्षाही भयंकर परिस्थिती निर्माण होणार आहे. शेतकऱ्यांना दळणवळणासाठी हार्वेस्टर असेल, JCB असेल, ट्रॅक्टर असेल, हे घेऊन जावं लागतात. मुलं 3-3 किलोमीटर इथं या ठिकाणी पायी पायी जातात, चिखल तुडवतात.
मग त्यांचं गोपालन असेल, कुक्कुटपालन असेल, अनेक प्रकारचे व्यवसाय शेतकऱ्यांचे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रेम वाढावं, शेतकऱ्यांमध्ये एकामेकाचे भाऊ आहेत, आपण त्या प्रकारचं समाजामध्ये अशा गरम वातावरणामध्ये आपण एक प्रेम निर्माण करणारी चळवळ निर्माण केली. या ठिकाणी रस्ता करत असताना शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं, त्यावेळेस आम्ही प्रतिवादीला अधिकाऱ्यांनी सांगितलं की नुकसान होतं, याची जबाबदारी घ्या. त्या प्रतिवादींनी सांगितलं आम्ही सगळे पैसे या ठिकाणी देणार, कुठले बँड असो काय जे नुकसान झालं ते द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे एक समझोत्यामध्ये हा रस्ता या ठिकाणी पूर्ण झालेला आहे.
असेच रस्ते सगळे व्हावेत असं तुम्ही आवाहन करताल का? आणि हे जे आहेत यांनी काही व्यथा मांडल्यात यांना पण साथ देणार का तुम्ही?
नाही, अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सूचना केल्या का साहेब यांचं नुकसान होतं याची जबाबदारी घ्या. त्यावेळेस आम्ही ते समोरच्यांना समजून सांगितलं का दादांनो त्या आपलेच भाऊ आहेत, आपल्या भावाचं नुकसान नाही झालं पाहिजे, आपण ती काळजी घ्या. त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं का आम्ही एकूणच्या एक रुपया देणार आणि त्यांची रुपया देणार आणि त्यांची
दादा, तुम्हाला सगळ्यांसमोर यांनी शब्द दिलाय की आमचं नुकसान भरपाई करून देणार आहेत. रस्ते सगळ्यांना पाहिजेत, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला रस्ते सगळ्यांना पाहिजेत ना शेतकऱ्यांना?
रस्ते सगळ्यांना गरज आहे हे मान्य आहे मला, मी म्हणत नाही तसं. पण एक गोष्ट, आम्ही ज्यावेळेस मागणी केली होती यांच्याकडं, आम्ही ज्यावेळेस यांच्या आम्ही म्हणलो होतो आपण रस्ता करू, आम्ही इकडे मोजणी केली त्यावेळेस आमचं सेंटर कार्ड आमची इथं आम्ही हद्दी गेले ते आम्ही फिक्स त्यांनी काढून टाकले. त्यावेळेस आमचे जे बांध डांब रवलेत आम्ही त्यांनी काढून टाकले. मग आम्ही काय म्हणलं आता यांना साहेबांना काय म्हणतो आम्ही का आमची तुम्ही इथं आमची हद्दी तिथपर्यंत काढा, आमच्या पलीकडे तुम्ही झालेत ना, हे आमचं म्हणणं होतं. तुम्ही सरकार पावसा आमचं ऐकून घेत नाही, हे काय असेल? हा आमच्यावर अन्याय आहे.
पण आज जी ऑर्डर होती, आज जी ऑर्डर होती तिथपर्यंत झाला का रस्ताच?
ऑर्डर झाली तिथपर्यंत नाही, त्यांनी पुढे न्यायची गरज नव्हती, जेसीबीने पुढे चालवायची गरज
पण तो गट कोणाचा होता पुढे नेला तो त्यांचाच होता स्वतःचा ना?
त्यांच्या, पण त्यांनी मागणी कुठपर्यंत केली होती?
हे पण त्यांचाच गट होता ना, आम्ही पाहिला हिशोब 1800.
आपण मागणी तिथपर्यंतच केली ना, मागणी आम्ही मान्य जिथं मागणी केली तिथं द्यायला काय हरकत नाही,
पण ऐका एक मिनिट, त्यांच्या गटातून आहे ना, त्यांच्याच गटातून पूर्ण रस्ता नाही जात. त्यांचा गट जरी असला तरी त्याचा अर्धा आमचा जातोच ना.
शेजार तुमचा आहे परत तुमचा आहे.
आम जातो ना.
बरं, त्यासाठी तुम्हाला आता पुढचा स्टेप तसं अजून तुम्हाला मागणी करता येईल काही?
आमचं म्हणणं काय आहे, आम्ही मोजणी केलेली, त्याचा जो सेंटर निघतोय ना, सेंटरने रस्ता करायला आमची हरकतच नाही.
आमचे जे नाही हा
बरं, आता कुठपर्यंत संपला आता? पण तुम्ही स्टॉप केला ना 1120ला, 1121ला सुरुवात करून दिली.
हा, स्टॉप केलाय. पुढला सेंटर काढला ना, आम्ही पुढे जाऊन देऊ.
हा
तुम्हाला नुकसान भरपाई द्यायला तयार आहेत ना ते?
हा, नुकसान भरपाई द्यायला तयार आहेत. पण आमचं म्हणणं समजून घ्या, आमचं म्हणणं
आज काय अडचण आहे का तुम्हाला?
आमचं काय म्हणणं 1100
समजून सेंटर प्रमाणे रस्ता नाही, आम्ही मोजणी केलेली,
बरं, ओके.
हा आमचं हा आज एक मला ऐका.
सरकारी मोजणी केलेली आहे आम्ही सेंटर.